Hello everyone, welcome back to my channel. तर आम्ही निघालेलो आहो आता बाहेर, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलेच आम्ही कुठं निघालो ते. आणि कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जावा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लगेच आमचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट येतील. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तर स्टे ट्यून.
काय करतो पिल्लू? मग बापरे, पिल्लू मारतो राजा तो. हॅलो, हाय, हॅलो. एक राजा. पिलू, ओहो, पिलूला खूप मजा वाटेल ना पिलू?
मजा वाटायली. आ? कुठं आला?
बर्थडेला केलो आणि बिलकुल पण लाईट नव्हती दोन दिवसापासून, कारण वातावरण तर तुम्हाला माहितीच असेल खूप हे झालं होतं, त्याच्यामुळे आम्ही अंधारामध्येच बड्डे केला. तर बघा पुढं.
खूप छान बड्डे करायचं होतं, पण काय करणार, दोन दिवसापासून लाईट नव्हती, त्याच्यामुळं छोटासा बड्डे केला आम्ही टॉर्च लावून. तर बघा व्हिडिओ.
आणि त्यानंतरचा दुसरा दिवस आहे, आम्ही घरी आलो आणि दुपारचे वाजलेले आहे तीन. आणि मी हे सांगत आहे की पिल्लू झोपले आणि माझं काम थोडंफार राहिलं होतं आणि माझी आंघोळ वगैरे पण झाली नव्हती, त्याच्यामुळे मला खूप लेट झाला.
पसारा पडला
बघू शकता तुम्ही किती घराने पसारा पडला आमच्या.
त्या रूममध्ये पण खूप पसारा आहे, बघू शकता.
पटकन आवरते मी, तर नंतर भेटू. चलो.
पूर्ण कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत मला आणि आंघोळ पण राहिली माझी, काहीच झालं नाही.
या रूममध्ये पण खूप पसारा पडला होता, पूर्ण कपड्यांच्या पण घड्या करायच्या होत्या मला. बघू शकता मी सांगत आहे की माझं आंघोळ वगैरे राहिली आणि किचनमध्ये पण खूप सारा पसारा, बापरे.
हे पूर्ण साफ करायचं मला, पूर्ण तसंच राहणार पडलं रूममध्ये. आणि कपडे वगैरे धुवून टाकले मी सगळे.
कपडे वगैरे ते मी तेव्हाच धुवून टाकले सकाळीच, कारण पिल्लू पहिले पण झोपला होता, त्याच्यामुळं पहिले थोडं काम करून घेतलं मी.
चला आता मग पूर्ण साफ करूनच भेटू.
कपड्याने तेवढा वैताग आणला, खूप सारे कपडे झालेत आणि घड्या करायचा खूप खूप कंटाळा यायला आहे. काढते पण ठेवायचं खूप कंटाळा येते आणि सर्व मला एकटीलाच करायचं त्याच्यामुळं.
माझं किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण साफ केलंय.